छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. येवला तालुका पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार येवला मनमाड रस्त्यावर सावरगाव परिसरामध्ये कार क्रमांक एम एच शून्य दोन सी एच तेरा चाळीस या कारमध्ये देशी विदेशी मद्यसाठा यांची चोरटी वाहतूक होत असल्याची माहिती येवला तालुका पोलिसांना मिळालेली होती. पोलीस अधीक्षक शहाजी उमाप, अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी सोहेल शेख यांच्या मार्गदर्शनानुसार आणि पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांच्या सूचनेनुसार सापळा रचून सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक भास्कर शिंदे, police Naik Sachin Vairagar, police constable Aba Pisal, police constable Ganesh Bagul, police constable Sagar Bankar यांनी साध्या वेशामध्ये राहून वाहनाची तपासणी करत असताना यावेळी साठा आढळून आला असून संशयित आरोपी रामनाथ दत्तू शिंदे, राहणार चांदवड, याला कारसह आणि मुद्देमालासह ताब्यात घेण्यात आला असून पुढील तपास येवला तालुका पोलीस करत आहेत. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अनिस पटेल, येवला.